लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना दोन लाख रुपये मिळवण्यासाठी आता काय करावे लागणार आहे जाणून घ्या. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ शांत चित्ताने ऐकून घ्या. याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, ऑ-, ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार, आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत याचीही माहिती घेणे गरजेचे आहे. या योजनेमध्ये काय पात्रता असणार आहेत हेही जाणून घेणे गरजेचे आहे. लाभार्थ्यांना पैसे कसे आणि केव्हा मिळतील हे समजून घ्यायला हवे. काही बहिणींना या योजनेचा थेट लाभ मिळणार असून त्यासाठी काही अटी लागू होतात. या प्रक्रियेनुसार अर्ज केल्यास दोन लाख रुपये मिळणार आहेत. हो बहिणींनो, दोन लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये बघा आता दोन लाख रुपये कसे मिळणार आहेत ते. राज्यातील महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र आणि राज्य सरकार विविध योजनांद्वारे महिलांना आर्थिक मदत करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात. त्याचप्रमाणे माझी कन्या भाग्यश्री आणि लेक लाडकी यांसारख्या योजने योजनांद्वारे देखील महिलांचा फायदा होत आहे. केंद्र सरकार लखपती दीदी आणि विश्वकर्मा या योजनांद्वारे महिलांना सक्षम करण्यासाठी आर्थिक मदत करत करते आहे. आता आणखी एक योजना सुरू होणार आहे जी ज्या अंतर्गत महिलांना जवळपास दोन लाख रुपये मिळू शकतात. बघा आता दोन लाख रुपये कसे मिळतील ते. महाराष्ट्रात महिलांसाठी घरकुल योजनेअंतर्गत दोन लाख रुपयाचे अनुदान दिले जात आहे. घरकुल योजनेसाठी दोन लाख रुपये मिळणार आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना त्यांच्या स्वतःच्या घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी उपलब्ध करून देणे आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या सहकार्याने राबवली जाणारी ही योजना महिलांच्या आर्थिक मदत प्रदान करणार आहे. महिलांसाठी घर असणे हा एक महत्त्वाचा विषय असतो आणि ही योजना त्यांना योग्य दिशा दाखवते. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक अटी आणि प्रक्रियाही आहेत. महिलांना त्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे. या योजनेमध्ये महिलांचे जीवन जीवनमान सुधारण्याची मोठी संधी आहे. यामध्ये आता घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. या कागदपत्रांमध्ये ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, रहिवासी दाखला म्हणून पंधरा वर्षापासून महाराष्ट्रात राहण्याचा प्रमाणपत्र आणि पत्त्याचा पुरावा म्हणून प मतदान कार्ड, रेशन कार्ड किंवा वीज वीज बिल यापैकी एक आवश्यक आहे. याशिवाय बँक खात्याचा पुरावा म्हणून आधारशी जोडलेले बँकेचे पासबुक सादर करणे अनिवार्य आहे, कारण डी बी टी योजने योजनेच्या अंतर्गत ही माहिती महत्त्वाची असते. जर जमिनीचा पुरावा लागला तर तो देखील सादर करावा लागतो. या यामध्ये या कागदपत्रांच्या आधारावर आपली अर्ज प्रक्रिया सुरू होऊ शकते. आता बघा अर्जाची प्रक्रिया कशी आहे ती. ग्रामीण आणि शहरी भागात घरकुल योजना अर्ज करण्यासाठी प्रक्रिया सोपी आहे. अर्ज करण्यासाठी दोन मार्ग उपलब्ध आहेत. एक म्हणजे ऑनलाईन मार्ग, ज्यामध्ये मोबाईलद्वारे सेल्फ सर सर्वे करून घरबसल्या अर्ज करता येऊ शकतो. दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन, ज्यामध्ये स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन अर्ज भरणे आवश्यक आहे. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जर आवश्यक नावावर जमीन नसेल तरीही अर्ज करता येऊ शकतो. अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहेत. त्यात ग्रामपंचायतीची शिफारसपत्र समाविष्ट आहेत, ज्यात घरकुल योजने योजनेचा पूर्वी लाभ घेतला नाही अशी. सध्या घरकुल योजनेचा सर्वे सुरू आहे, त्यामुळे अर्ज लवकरात लवकर क करणे आवश्यक आहे. यामध्ये इतर संबंधित योज योजनांचे फायदेसुद्धा आहेत. प्रधानमंत्री आवास योज योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी सर्व वर्गातील नागरिकांसाठी उपलब्ध आहे. या योजनांद्वारे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना घर मिळवण्यासाठी संधी मिळते. राज्य सरकारद्वारे देखील विविध आवास योजना राबविल्या जातात, जसे की रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पा पारधी आवास योजना आणि मुख्यमंत्री वसाहत योजना. याशिवाय यशवंतराव चव्हाण वसाहत योजना आणि इतर आवास योजना देखील राबवल्या जातात. अनुसूचित जाती आणि जमातीसाठी विशेष रो विशेष योजना उपलब्ध असून त्यांचा लाभ घेण्यासाठी जातीचा दाखला आवश्यक असतो. जाणून घ्या या या योजनेमध्ये काही पात्रता आणि निकष आहेत ते. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या पात्रता आणि निकष आहेत. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने पूर्वी या योजनेचा लाभ घेतला नसता नसावा. जर पती आणि पती, मुले किंवा इतर कुटुंबियांना यापूर्वी घरकुल योजनेचा लाभ घेतला नसेल तर अर्जदाराला दाराला योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच रेशन कार्डावर नोंदणीकृत कुटुंबातील कोणत्याही सदस्याने घरकुल योजनेचा लाभ घेतला नसेल तरच अर्जदार पात्र ठरणार आहेत. यामुळे अधिक योग्य आणि पात्र व्यक्तीं व्यक्तींना योजनेचा लाभ मिळतो. हा निकष कुटुंबातील इतर सदस्यांच्या हक्कांची संरक्षण करतो. योजनेची उद्दिष्टे समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना मदत करणे हा आहे. आता जाणून घ्या तुम्हाला अनुदान कसे मिळणार आहे ते. घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थी बहिणींना दोन लाख रुपयाचे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात डी बी टी पद्धतीने जमा केले जाईल. या अनुदानासाठी आधारशी लिंक केलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. जर कोणत्याही बहिणींनी अद्याप अर्ज केला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा आणि या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ती एक उत्तम संधी आहे. अर्जदारास अर्ज करण्यासाठी आवश्यक माहिती, कागदपत्रे तपासून तयारी करा. हे अनुदान लाभार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यास मदत करेल.
आता जाणून घ्या महिलांसाठी घरकुल योजनेचे काय फायदे आहेत ते. महिलां महिलांना स्वतःचे घर मिळवण्यासाठी ही यो ही योजना एक मोठी मदत ठरू शकते. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी आणि सक्षमीकरणासाठी या अनुदानाचा महत्त्वाचा रोल आहे. महिलांना स्वतःच्या नावावर घर असणे त्यांच्या सम सुरक्षिततेसाठी आणि स्व स्वातंत्र्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या योजने या योजनेमुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना त्यांच्या घरांचे स्वप्न साकारता येईल. विशेषतः एक महिला, विधवा, घटस्फोटित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरू शकते. यामुळे महिलांना आत्मविश्वास वाढेल आणि त्यांचा स्वतंत्रपणे जीवन जगता येईल. घर मिळवण्याच्या या संधीमुळे महिलांचे जीवन अधिक स्थिर आणि सुरक्षित होईल. आता बघा, तुम्हाला हे दोन लाख रुपये जर मिळाले तर याचा उपयोग तुम्हाला कुठे करायचा आहे? तर या योजनेअंतर्गत दिलेले अनुदान घराच्या बांधकामासाठी किंवा इतर दुरुस्तीच्या कामासाठी वापरता येईल. अनुदानाचा वापर योग्य पद्धतीने करून घर बांधकाम पूर्ण करणे आवश्यक आहे. सरकारकडून वेळोवेळी अधिकारी बांधकामाची तपासणी करतील, त्यामुळे निधीचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. घरकुल योजनेच्या संदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयास लयाशी किंवा जिल्हा विकास यंत्रणेशी संपर्क साधावा. योजनेसंबंधी अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी सरकार संकेतस्थळावर भेट द्यावी. योजनेसंबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे इथे मिळू शकतात. माहिती कशी वाटली तुम्हाला कमे कमेंटद्वारे कळवा आणि स च्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.